शिंदे समितीच्या अहवालातील आकडेवारी पुढारी न्यूजच्या हाती. हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करून 2 कोटी 21 लाख कागदपत्र तपासल्याची माहिती. मराठवाड्यातील 8550 पैकी 1500 गावातच नोंदी. कोणी कितीही उपसमित्या केल्या तरी आरक्षण घेणारच. मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी सक्षम, मनोज जरांगेंचं वक्तव्य. छगन भुजबळ म्हणजे पक्षाचं, कार्यकर्त्याचं अस्तित्व संपवणारा माणूस, मनोज जरांगेंचं टीकास्त्र. ओबीसींप्रमाणे दलित मुस्लिमांसाठी मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करा. शेतकरी, आदिवासी, मायक्रो ओबीसींसाठीही उपसमिती स्थापन करा, मनोज जरांगेंची मागणी. पंतप्रधान मोदींनी भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलंय. भुजबळ पंतप्रधानांशी चर्चा करतील असं वाटतंय, संजय राऊतांचा भुजबळांना टोला. जातीपातीचे गट करून उपसमिती बनवणं हे काही योग्य नाही. समाजावर अन्याय होत असेल तर भुजबळांनी राजीनामा दिला पाहिजे, संजय राऊतांचा हल्लाबोल. आंदोलन, उपोषण आणि मोर्चा न काढण्याचं छगन भुजबळांचं ओबीसी संघटनांना आवाहन. नव्या जीआरमुळे ओबीसींचं नुकसान, ओबीसी नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेणार, तोपर्यंत शांतता राखण्याचं भुजबळांचं आवाहन. भाजप खासदार नारायण राणे जसलोक रुग्णालयात दाखल. राणेंवर आज होणार शस्त्रक्रिया. वैभव खेडेकरांचा भाजप प्रवेश लांबणीवर. गणेशोत्सवामुळे व्यस्त असल्यामुळे पक्षप्रवेश पुढे ढकलला. pudhari news सोबत बोलताना रवींद्र चव्हाणांची माहिती. शिंदेच्या शिवसेनेचे खासदार मिलिंद देवरांचं मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. मुंबईतील आंदोलनासाठी नियमावली निश्चित करण्याची मागणी. आझाद मैदान आणि दक्षिण मुंबईतील आंदोलनाबाबत व्यक्त केली चिंता. मराठा आंदोलकांनी मुंबई सोडताच पोलिसांकडून गुन्हे दाखल. नियमांचं उल्लंघन, बेकायदेशीर सभा, अन्य कलमांचं उल्लंघन केल्यानं गुन्हे दाखल. विविध पोलीस ठाण्यात 9 पेक्षा अधिक गुन्ह्यांची नोंद. मराठा आंदोलनादरम्यान मुंबईत सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसान भरपाईचा मुद्दा हायकोर्टाकडून उपस्थित. मालमत्तांच्या नुकसान भरपाई संदर्भात प्रतिज्ञापत्राद्वारे भूमिका स्पष्ट करण्याचे हायकोर्टाचे जरांगेंना निर्देश. लालबागचा राजा मंडळाला मानवाधिकार आयोगाची नोटीस. सामान्यांची दर्शन रांग आणि VVIP दर्शनावरून बजावली नोटीस. दर्शन व्यवस्थेत भेदभाव का अशी विचारणा करत अहवाल सादर करण्याच्या सूचना.